आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
मुंबई गोवा महामार्गावरील अनागोंदी बांधकामामुळे नागरिकांच्या घरात पाणी. नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने अन्नधान्याची नासाडी. महामार्गावरील कंत्राटदाराने केलेल्या अनियोजित नैसर्गिक नाला तोडून ठेवल्याने आंगर आळीत पाणीच पाणी. नागोठणे रोशन पत्की. शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:30च्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह सोसाट्याचा पाऊस पडल्याने पाण्याचा प्रवाह वाढला. त्यातच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अंगरआळी नागोठणे समोरील रस्त्यावर बांधकाम सुरू आहे. यावेळी जोगेश्वरी नगर येथून येणारा नैसर्गिक मुख्य नाला हा महामार्गाच्या बांधकाम कॉन्ट्रॅक्टरने मागील काही महिन्यांपासून रस्ता बांधकाम करताना तोडून ठेवला आहे. या नाल्याचे कोणतेही नियोजन महामार्ग प्राधिकरणाच्या कॉन्ट्रॅक्टरने केले नाही. ग्रामपंचायत नागोठणे यांनी सदरच्या नाल्याचे काम 1.5 महिने थांबवून ठेवले होते, परंतु नाल्याचे काम प्रामुख्याने करून मगच इतर बांधकाम सुरू करू असे आश्वासन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिले होते व त्यानंतर काम सुरू करण्यात आले. परंतु नाल्याचे कोणतेही काम नियोजनबद्ध न केल्याने व बांधकामामुळे पाणी जाण्यास अडथळा निर्माण झाल्याने आज झालेल्या जोरदार पावसामुळे नाल्याचे पाणी नागरी वस्तीमध्ये शिरले. अचानक आलेल्या पाण्याच्या लोटामुळे नागरिकांच्या घरासमोर असलेल्या चपला, छोट्या सायकली, इतर साहित्य वाहून गेले व पाणी घरात शिरल्याने अन्नधान्याचे सुद्धा किरकोळ नुकसान झाले, अशी माहिती ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंके व सचिन ठोंबरे यांनी दिली. सदरच्या नाल्याचे पाणी गावात शिरून पूर्ण अंगरआळीत शिरून पोस्ट ऑफिसच्या दिशेने वाहत गेले. त्यामुळे रस्त्यावर साधारणतः 1 ते 1.5 फूट पाणी साचले होते. आज सकाळी नवीन नाल्याचे काम सुरू करण्यात आले, परंतु काम थांबल्यानंतर नाल्याचे मुख्य तोंड बंद करायचे कंत्राटदाराकडून व कामगाराकडून राहून गेले. त्यामुळे पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात आल्याने ते जुन्या नैसर्गिक नाल्याला न जाता नवीन निर्माण केलेल्या नाल्यामार्गे सरळ नागरी वस्तीमध्ये घुसले व सर्वत्र पाण्याचे लोट गावात शिरले. सदर घटनेची माहिती नागोठणे पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जेसीबीच्या माध्यमातून नवीन नाल्याचे तोंड बंद करून जुना नैसर्गिक नाल्याच्या दिशेने पाण्याचा प्रवाह सुरू केल्याने नागरी वस्तीमधले पाणी हळूहळू ओसरू लागले व जुन्या नाल्यातून पाणी नेहमीप्रमाणे वाहू लागले. त्याबद्दल त्यांचे सर्व आंगर आळी ग्रामस्थ व नागोठणे ग्रामस्थ यांनी कौतुक व आभार मानले. त्याचप्रमाणे शिवसेना उबाठा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांनी सुद्धा तात्काळ घटनास्थळी भेट देऊन महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता धीरज शहा यांच्याशी संपर्क साधून उद्या लवकरात लवकर ग्रामपंचायत नागोठणे यांच्याशी संपर्क साधून ज्या कुटुंबाचे नुकसान भरपाई झाली आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी सूचना केली.